माहीत नाही की तुझ्यात असं काय वेगळं आहे, तू असलीस की वाटतं माझ्याजवळ सगळं आहे. खूबी माझ्यात एवढी नाही की एखाद्याच्या मनात घर करून जाईन, पण विसरणे सुद्धा अशक्य होईल इतक्या अविस्मरणीय आठवणी देऊन जाईन. लोक फक्त टाइमपाससाठी प्रेमाने बोलतात आणि आपण त्याला प्रेम समजून बसतो. इतकं वेड लागलंय ना तुझं की डोळे बंद जरी केले तरीही तुझा चेहरा पहिला दिसतो. लाख सुंदर लोक आहेत या जगात, पण जी व्यक्ती अलगद आपल्या मनात बसते तिच्यापेक्षा सुंदर कोणीच नसतं. आपल्याशी न बोलणारे सगळेजण स्वतःच्या मर्जीने आपल्याशी बोलणं बंद करत नाही. काही जण दुसऱ्या व्यक्तीचं ऐकून सुद्धा आपल्याशी बोलणं बंद करतात. तुझ्याशिवाय जगणं काय, जगण्याचं स्वप्न सुद्धा पाहू शकत नाही. श्वासाशिवाय काही क्षण मी जगू शकतो, पण तुझ्याशिवाय एकही क्षण जगू शकत नाही. कधीच कोणत्या गोष्टीसाठी जेवढा जीव तळमळला नाही तेवढा तुझ्याशी बोलायला तळमळतो. एखाद्याला खूप जीव लावून पण तो आपल्याला वाईट व्यक्ती समजतो हे कळल्यावर खूप दुःख होतं. मन नसतं दुखवायचं कुणाचं, हृदय तोडून दुःख नसतं मिळत. कधी आपल्याकडून चुका आपल्याही असतात, कारण कुणी असंच नसतं जात कुणाला. हृदयावर मिळणारे घाव सहसा सहन करता येत नाही. कडू गोड आठवणींना बऱ्याचदा दहन करता येत नाही. रक्तापेक्षा अश्रू श्रेष्ठ असतात, कारण शरीराला जखम झाली तर रक्त बाहेर येते, पण अश्रूला बाहेर येण्यासाठी मनाला जखमी व्हावे लागते. आपली काळजी करणाऱ्या माणसाला गमावू नका. एखाद्या दिवशी जागे व्हाल तेव्हा कळेल की तारे मोजण्याच्या नादात आपण चंद्रच गमावून बसलो. तू माझा तिरस्कार केला तरी चालेल, पण खोट्या प्रेमाचा दिखावा तरी नको करू. नाती ही झाडाच्या पानासारखी असतात, एकदा तुटली की त्यांची हिरवळ कायमची निघून जाते. इतकेही प्रेम करू नये की प्रेम हे जीवन होईल, कारण प्रेम भंग झाल्यावर जिवंतपणी मरण येईल. कुणाकडून वेळ भेटावा अशी अपेक्षा करू नका. ज्याला खरंच तुम्हाला वेळ द्यायचा आहे तो स्वतःहून देतो. कोसळणारा पाऊस पाहून मला नेहमीच एक प्रश्न पडतो, माझे तर ठीक आहे, पण हा कोणासाठी रडतो? उगाच कोणी पण कोणासाठी रडत नसतं. अश्रू तेव्हाच येतात जेव्हा प्रेम खरं असतं.
आयुष्याच्या प्रत्येक वळणावर सोबत कुणाची तरी हवी असते, पण असे का घडते की जेव्हा ती व्यक्ती हवी असते तेव्हाच ती आपल्या जवळ नसते? तू हॅपी आहेस ना, माझं काय, जगेन मी मन मारून. जगणं आणि जगून दाखवणं यातला फरक तेव्हाच कळतो जेव्हा जगताना आपण स्वतः कुठेतरी जळतो. प्रेम कधीच चुकीचे नसते, कदाचित निवड चुकीची असू शकते. वाटतात तितक्या सोप्या नसतात काही गोष्टी. अनुभव म्हणजे काय हे तेव्हाच कळते जेव्हा एखादी ठेच काळजाला लागते. सवय लागली तुझ्यावर प्रेम करायची, सुटता सुटेना. शेवटी ठरवले विसरून जायचं तुला, पण तुझ्या वाचून जगणंही जमेना. प्रेम ज्याला मिळतं त्याला कळत नाही, ज्याला कळतं त्याला मिळत नाही. कधी चुकले तर माफ कर आणि रागवले तर समजून सांग, कारण मला नातं तोडायचे नाही, ते टिकवायचं आहे. काही लोक इतके स्पेशल असतात की त्यांनी आपल्याला कितीही हर्ट केले ना तरी आपला जीव त्यांच्यातच अडकलेला असतो. जीवनात एकटं राहणं अवघड नाही, पण एखाद्याची सवय झाल्यानंतर पुन्हा एकटं राहणं खूप अवघड आहे. एकटेपणा तेव्हा वाटत नाही जेव्हा आपण एकटे असतो, तर तो तेव्हा वाटतो जेव्हा आपल्याबरोबर सर्वजण असतात, पण ती व्यक्ती नसते जी आपल्याला आपल्या बरोबर हवी असते. ती मला नेहमी म्हणायची की मी तुला माझं करूनच सोडेन. आज तिने तेच केलं, तिने मला तिचं करूनच सोडलं. आपण कोणावर कितीही प्रेम केलं पण त्याचं मन दुसऱ्यात असेल ना, तर तिथे आपली किंमत शून्य असते. नका लावू कुणाला जीव, दुनिया झाली खूप निर्जीव. भावनेशी खेळून लोक हृदय तोडतात, बर्बाद करून शेवटी सॉरी बोलतात. गप्प आहे फक्त तुझ्या सुखासाठी, असं नको समजू की माझं मन नाही दुखत. जेव्हा विश्वास मोडलेला असतो तेव्हा सॉरी सुद्धा काहीच नाही करू शकत. रस्ता बघून चल, नाहीतर एक दिवस असा येईल की वाटेतले मुके दगडही प्रश्न विचारू लागतील. प्रेमाने जग जिंकता येते, पण काही वेळा त्या व्यक्तीला आपण जग मानतो त्याला मात्र आपल्याला जिंकता येत नाही. तुझ्यावर नाही, तुझ्या वेळेवर नाराज आहे, जो तू माझ्यासाठी देऊ शकत नाही. काही गोष्टी कधीच विसरता येत नाहीत, जसं की लोकांना केलेले खोटे प्रॉमिस.